नमस्कार, आजचा व्हिडिओ थोडंसं वेगळ्या विषयावर असणार आहे. ज्यांच्या मुली वयाच्या बारा तेरा वर्ष वयापासून पुढच्या फेजमध्ये आहेत त्या आयांसाठी खास हा व्हिडिओ असणार आहे. बारा तेरा वर्ष वयामध्ये मुलींमध्ये शारीरिक मानसिक खूप बदल होतात. निसर्गाचं ते चक्रच आहे. बारा तेरा वर्ष वयापासून मुली वयात येतात, काही काही तर त्याच्या आधीसुद्धा येतात. तेव्हा या फेजमध्ये आई मुली गोंधळून जातात, काय करावं, कशी काळजी घ्यावी हे एवढं समजत नाही. तर या व्हिडिओमध्ये मी काय पूर्वतयारी केली आहे किंवा वयात आल्यानंतर काय करायचं हे सुद्धा सांगणार आहे. त्याआधी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर ज्यांच्या मुली वयाच्या या फेजमध्ये आहेत त्यांच्याशी हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या वयामध्ये शारीरिक वाढ खूप महत्त्वाची आहे. त्याच्यासाठी मी तिला रोज थोडेसे ड्रायफ्रूट्स, एखादं सीजनल फ्रूट देत असते. तसेच हेल्दी फूड जास्तीत जास्त खाऊ घालण्याचा प्रयत्न करते. तर इथे मी तिच्यासाठी अशा स्लीप घेतलेल्या आहेत होजियरीमध्ये. वयामध्ये शारीरिक बदल होत असतात खूप, चेस्टचा आकार वगैरे, तर अशा प्रकारचे क्लॉथ नक्की घ्या. मुलगी वयात यायच्या आधी तिला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजावून सांगा, काय असतं काय नाही या सगळ्याबद्दल माहिती असेल तर तिलासुद्धा तो काळ जड जाणार नाही, आधीच गोष्टी माहीत असल्या तर. तर आमच्या वेळी तरी कोणीच या गोष्टी सांगितल्या नव्हत्या, तेव्हा खूप भीती वाटायची, काय झालं काय नाही काय होतंय. पण मला वाटतं की या काळामध्ये तरी मुलींना या गोष्टी व्यवस्थित समजावून सांगणं, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती देणं त्यांना खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी मुलींसोबत या वयामध्ये एक मैत्रीचं नातं तयार करा, जेणेकरून सगळ्या गोष्टी त्या तुमच्याशी शेअर करतील. तर ज्यांच्या मुलींची तब्येत हेल्दी आहे तर त्यांनी अशा प्रकारचे स्पोर्ट्स ब्रा नक्की घ्या. तर हे ऑनलाईन मिळतील, मीशो, ॲमेझॉनवर किंवा शॉपमध्ये सुद्धा मिळतील. असे कपडे घ्या जेणेकरून त्यांना घातल्यानंतर कम्फर्टेबल वाटेल. तर ह्या स्पोर्ट्स ब्रा खूप यूजफुल आहेत. प्रत्येक गोष्टीचे तीन तीन चार चार पेअर घेऊन ठेवलेले आहेत मी. त्याचबरोबर मुलगी जर वयात आली असेल तर पिरियड येत असेल तेव्हा पॅन्टीला बऱ्यापैकी डाग पडतात, मुलींना ते नको वाटतात, घाण वाटतं, नवीन असतं सुरुवातीला म्हणून. तर अशा प्रकारचे एक्स्ट्राचे पॅन्टी पेअर घेऊन ठेवा. या काळात मुलींना आईच्या मदतीची खूप गरज असते. तीन तीन चार चार पेअर म्हणजे पिरियडमध्ये वापरण्यासाठी दोन तीन आणि रेग्युलर वापरासाठी दोन तीन असे एक्स्ट्राचे नक्की घेऊन ठेवा.
त्याच्यानंतर इथे मी काही क्लॉथ पॅड घेतलेले आहेत, खूप यूजफुल वाटतात मला हे. तर हे मी ॲमेझॉनवरून घेतलेले आहेत. तर मुलींना या वयामध्ये व्हाईट डिस्चार्जसुद्धा होतो आणि त्याचेसुद्धा डाग पॅन्टीला पडतात, त्यांना ते घाण वाटतं. तर हे खूप कम्फर्टेबल आहे वापरण्यासाठी, पॅन्टीला डाग पडणार नाही, खूप सॉफ्ट आहे. किंवा मुलींना पाचव्या सहाव्या दिवशी खूप कमी ब्लीडिंग होतं तेव्हा पण हे वापरू शकता. तसेच ज्या बायकांना पिरियडमध्ये खूप कमी त्रास होत असेल त्यांच्यासाठी सुद्धा खूप यूजफुल वाटल्या मला या क्लॉथ पॅड. तर ऑनलाईन तुम्ही घेऊ शकता आणि नक्की घ्यासुद्धा, खूप कम्फर्टेबल आहेत वापरण्यासाठी, सॉफ्ट आहेत. स्कूलला वगैरे मुली जातात तर डेटच्या आधी एक दोन दिवस त्यांना धाकधूक राहते, कधी येते कधी येते पिरियड म्हणून. तर एक दोन दिवस आधी त्यांना या वापरायला द्या, अगदी काहीही त्रास नाही, कम्फर्टेबल आहेत वापरायला. शिवाय अशा प्रकारे फोल्ड करून स्कूल बॅगमध्ये जर ठेवलं तरीसुद्धा त्यांना नक्की कामी येईल. तर याचेसुद्धा मी एक्स्ट्राचे पेअर घेतलेले आहेत. या वयामध्ये मुलींना पिंपल्स येत असतात, सारखं सारखं खेळल्यानंतर घाम येतो, तर त्याच्यासाठी असे एक दोन नॅपकिन ठेवलेले आहेत. नॅपकिन ओला करून फेस सारखा पुसण्यासाठी म्हणून असे नॅपकिन ठेवलेत. एक दोन हँकी पण ठेवू शकता. आता ज्या मुलींना पिरियड येतात किंवा चालू झालेत तर त्यांच्यासाठी काय तयारी करायची तर हे बघूया. तर ज्या मुलींना पिरियड येतात तर त्यांच्यासाठी असे एक वेगळा बॉक्स किंवा पाऊच असं काहीतरी बनवा. पिरियडच्या त्या चार पाच दिवसामध्ये त्यांना ज्या गोष्टी लागतात त्या वेगळ्या ठेवा. या वयामध्ये मानसिक स्थिती सारखी बदलत राहते, कधी चिडचिड होते तर कधी त्या आनंदी असतात. तर अशा त्यांच्या गोष्टी जागच्या जाग्यावर ठेवल्या तर त्यांनासुद्धा सोपं जातं, चिडचिड होणार नाही. म्हणून अशा प्रकारे त्यांच्या त्यांच्या गोष्टी ज्या चार पाच दिवसामध्ये लागणार आहेत तर त्या वेगळ्या ठेवा. जे कोणता ब्रँड वापरत असाल पॅडचा तो सुद्धा याच्यामध्ये ठेवून द्या. याच्यातल्या डेटच्या आधी एक दोन दिवस मुली स्कूलला जातात तर स्कूल बॅगमध्ये सुद्धा एखाद्या पाऊचमध्ये ठेवून ते स्कूल बॅगमध्ये देऊ शकता. त्याच्यानंतर असं एखादं रेझर नक्की घ्या. या वयामध्ये मुलींना अनवॉन्टेड हेअर येतात फेसवरती, अप्पर लिपला किंवा मग हनुवटीच्या खाली, ते नको वाटतात मुलींना. तर त्यांना आधी शिकवा की ते कसे रिमूव्ह करायचे, मग नंतर त्याच्यानंतर त्यांचं त्या करतील. तर असं एखादं रेझर नक्की घ्या. आणि त्याला पुढे अशी कॅप आहे, त्याच्यामुळं कट जाण्याचं वगैरे काही टेन्शन नाही आहे. तर त्यांना आधी या गोष्टी शिकवा आणि मग त्यांचं त्यांना स्वतःला करू द्या. तर अशा प्रकारे ज्या मुली वयात आलेल्या आहेत त्यांच्यासाठी अशा प्रकारे एखादा बॉक्स किंवा त्यांचं सामान वेगळं ठेवून द्या, जेणेकरून त्यांना सोपं जाईल, चिडचिड होणार नाही. तर त्याच्यानंतर या वयामध्ये मुलींना मेकअपची खूप आवड लागते, जे दुसऱ्यांकडे काही पाहिलं की आपल्याकडे सुद्धा असं वाटतं. खूप जास्त नाही पण बेसिक गोष्टी तरी नक्की घेऊन द्या, जसं की पावडर, एखादी लिपस्टिक, काजळ ह्या गोष्टी तुम्ही त्यांना घेऊन द्या. त्यासुद्धा अशा वेगळ्या ठेवा त्यांच्या त्यांच्या. या वयामध्ये अशा त्यांच्या त्यांच्या गोष्टी वापरायची सवय लागली की मग दुसऱ्यांच्या गोष्टी वापरणार नाहीत किंवा मग मागणारसुद्धा नाहीत. तर अशा प्रकारे ही पूर्वतयारी नक्की करून ठेवा. त्याच्यानंतर या वयामध्ये मुलींना चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, तर बरेच स्किन प्रॉब्लेम चालू होतात. त्याच्यासाठी शक्यतो हर्बल प्रोडक्टचा यूज करा. मग तो शॅम्पू असो किंवा मग एखादा चांगला फेस वॉश, तर एखादा सोप, मॉइश्चरायझर किंवा मग पावडर, या सगळ्या गोष्टी नॅचरल हर्बल प्रोडक्ट वापरण्याचा प्रयत्न करा. त्यांचं त्यांना अगदी छोट्या सॅशे किंवा मग छोटी ट्यूब येते, ते त्यांच्यापुरतंच वेगळं सेपरेट घेऊन द्या त्यांना, जेणेकरून त्यांना सगळ्या गोष्टी सोप्या जातील. तर अशा प्रकारे मी मला जेवढी जमेल तेवढी पूर्वतयारी केलेली आहे. या सगळ्या गोष्टीबरोबर या वयामध्ये मुलींशी एक मैत्रीचं घट्ट नातं तयार केलं तर सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी ज्या काही त्यांच्या लाईफमध्ये घडतात त्या नक्की आईशी शेअर करतात. त्याच्यामुळं तेवढं त्यांच्याशी घट्ट मैत्रीचं नातं तयार करा. त्यांना सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप समजवून सांगा. काही अडचण आली तर ते फक्त आईला सांगू शकतात, त्याच्यामुळं आईला या गोष्टी माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर मला जेवढं जमेल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.